माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कढी कोणाकोणाला आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने कढी बनवता तेही मला सांगा आणि एक लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मैत्रिणींनो, आज आजची आपली आजची रेसिपी आहे खानदेशी कढी. याच्या आधी मी कढीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. आणि दह्यापासून कढी बनवणार आहेत आपण आता. हे बघा, हे गई घरीच दही लावलेले आहे, तर ह्या दह्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलला आपण अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर मी एवढ्या दह्याचं काही कढी करणार नाही आहे, दोन तीन जणांसाठीच बनवणार आहे. दोन ते तीन चमचे दही घेतोय आपण. हे बघा किती मस्त घट्ट दही आहे. दोन चमचे चण्याचं पीठ घेतोय आपण. एक चमचा दाण्याचं कूट घेतलंय, छोटासा चमचा आहे. दही घेताना ना आपण त्या साईसकतच दही वापरलेले आहे. छान क्रीमी क्रीमी कढी होणार आहे, नक्की बघा. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊ. कढई गरम झालेली, एक पडी तेल घेतोय आपण. मिक्सरला हे बघा फिरून घेतलंय दही. दीड वाटी दही घेतलं होतं, त्याला दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे आपण याच्यात. आणि थोडी हळद घेतोय चिमूटभर, खूप सारी हळद टाकायची नाही, मग पिवळी पिवळी दही कढी दिसते. थोडी घेतली चिमूटभर, जास्त हळदीचा वापर नाही करायचा. तेल गरम झालेलं आहे आपलं. अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचा जिरं घेतोय, आठ दहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा थोडासा चिमूटभर हिंग घेतोय, छोटा चमचा आहे.
हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा केलेला आहे आपण, तो टाकून घेऊ आता. फोडणी छान परतून घेणार आहेत आपण. हे बघा, फोडणी कच्ची नको राहायला, छान कढी होणार आहे. कढीपत्त्याचा वापर जास्त करायचा आणि थंडीमध्ये गरम गरम कढी प्यायला तर खूप छान. एक एक दोन दोन वाटी कढी पिऊन जातात आमच्याकडे, तर इतकी कढी आवडते मुलांना. हे दह्याचं ताक केलेलं आहे आपण, ते टाकून घेऊ आता. थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकतोय. थोडं आंबट गोड कढीसाठी चिम एक चमचा साखर घेतली आहे. मस्त गुजराती कढी सारखी कढी होणार आहे आपली आता. शक्यतो आम्ही साखरचा वापर तर नाही करत, पण आंबट जर दही असेल ना तर थोडी चिमूटभर साखर टाकायची. आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेतोय. गुजराती लोक कढी बनवताना त्याच्यात हळद नाही वापरत, अगदी सफेद कढी असते त्यांची, पण आम्ही थोडीशी चिमूटभर हळद वापरतो. आता चांगली उकडी काढून घेणार आहे. गॅस फुल ठेवायचा आणि कढी फुटू नये म्हणून खास टीप आहे तुमच्यासाठी, तर हा चमचा अजिबात कढीच्या कढईच्या बाहेर काढायचा नाही आणि हळूहळू असं हलवत राहायचं कढीला उकड येईपर्यंत. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. कढीला किती मस्त उकडी आलेली पाहू शकता तुम्ही. हे बघा, अशी चांगली उकळ फुटली पाहिजे कढीला, तरी आपली कढी बघा फुटत नाही, अगदी प्लेन कढी आहे, तुम्ही पाहू शकता, अजिबात कढी फुटणार नाही. हे पहा, दोन तीन मिनिटं जर आरामात लागतात कढीला उकड यायला. आता आपण गॅस स्लो केलेला आहे, कोथिंबीर टाकून घेणार आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा. आपण अजून पुढे तडका देणार आहे, तर कसला तडका देतोय तो नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि डबल तडकेवाली कढी आपली. आता कोथिंबीर टाकून घेतोय. गॅस स्लो ठेवलेला आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. कलरही छान आलाय बघा, तुम्ही पाहू शकता. तडका पॅन ठेवलंय आपण. तेल चांगलं गरम झालं की आपण लाल मिरची टाकून घेणार आहे. गॅस अजून चालूच आहे, स्लो गॅस ठेवलेला आहे आपण. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कढी कोणा कोणाला आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने कढी बनवता तेही मला सांगा आणि एक लाईक करा. धन्यवाद.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.